नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही देखील नवीन घर बहा बांधत आहात तसेच नवीन घर खरेदी करत आहात तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पंतप्रधान आवास योजनेबद्दलची माहिती. या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स आपण पाहणार आहोत, त्याची पात्रता काय आहे, तुमचं जर कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला किती लाभ भेटेल किंवा तुमचं उत्पन्न मिडल लेवलचं असेल तर किती भेटेल, तसेच अर्ज कसा करावा, अशा काही भरपूर इंटरेस्टिंग गोष्टी ज्या तुम्हाला गरजेच्या आहेत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. P M A Y ही केंद्र सरकारने सुरू केलेली प्रमुख परवडणारी गृहनिर्माण योजना आहे. ही योजना म्हणजेच पंतप्र प्रधानमंत्री आवास योजना ही एक क्रेडिट लिंक्ड सबसिडी योजना आहे, ज्याचे उद्दिष्ट सर्वांनाच घरे उपलब्ध करून देणे आहे. या योजनेअंतर्गत संभाव्य घरमालकांना गृहकर्जावर भरलेल्या व्याजावर सबसिडी मिळू शकते. एकतर बांधकाम, खरेदी, नूतनीकरण किंवा कोणत्याही प्रकारचे विस्तार करण्यासाठी. तथापि जर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभ मिळवायचे असतील तर यासाठी अर्ज करण्यापूर्वी देखील काही त्याच्या पात्रता देखील आहेत, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. P M A वायसाठी जर क्रेडिट लिम क्रेडिट लिंक्ड सबसिडी स्कीम अंतर्गत सरकार P M A Y योजनेअंतर्गत घर घेण्यासाठी घेतलेल्या गृहकर्जावर व्याज अनुदान देते. एक उदाहरण आपण घेऊ शकतो इथे, वीस वर्षाच्या कर्जासाठी आणि दहा टक्के वार्षिक व्याजदरासाठी P M A Y पात्र व्यक्तीसाठी खालील बचत लागू असू शकते. जर आपण लाभार्थ्याची श्रेणी बघायला गेलं तर ई डब्ल्यू एस म्हण जर वार्षिक उत्पन्न लाभार्थ्याचे तीन लाखापर्यंत असेल तर आणि त्यासोबतच तीस चौरस मीटर हे त्याचे युनिटचे कार्पेट क्षेत्रफळ असेल तर त्यांना मासिक ई एम I अंतर्गत ही पंचवीसशे रुपयाची कपात होऊ शकते. तसेच या सोबतच आता आपण P M A Y किंवा प्रधानमंत्री आवास योजना ही भारत सरकारची एक प्रमुख गृह गृहनिर्माण योजना आहेच. त्यामुळे जर आपण त्याची योग योजनेची पात्रता पाहायला गेलं तर P M A Y ही योजना समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस तसेच एल I जी म्हणजे कमी उत्पन्न गट, एम I G one म्हणजेच मध्यम उत्पन्न गट एक आणि एम I G to म्हणजेच मध्यम उत्पन्न गट दोन या घटकांसाठी उपलब्ध आहे. गृहनिर्माण वित्त संस्था आणि बँका दोन्हीकडून प्रदान केलेल्या कर्जावर अनुदान दिले जाते. राष्ट्रीय गृहनिर्माण बँक म्हणजे एन एच बी आणि गृहनिर्माण गृहनिर्माण आणि शहरी विकास महामंडळ या दोन केंद्रीय संस्था आहेत ज्या कर्जे वितरत वितरित करतात. अर्जदाराची श्रेणी आणि अर्ज अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न यावरून अनुदानाची रक्कम ही निश्चित होते. बाथरूम, स्वयंपाकघर इत्यादीसह अतिरिक्त खोल्या मालकी हक्काने घेणे, नूतनीकरण करणे आणि बांधणे यासाठी अनुदान उपलब्ध आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थी ही पती, पत्नी आणि अविवाहित मुलं मुली असू शकतात. पक्के घर नसावे, म्हणजेच ते त्या ते घर त्यांच्या नावावर किंवा संपूर्ण भारतातील कुटुंबातील इतर कोणत्याही सदस्याच्या नावावर नसावे. कोण प्रौढ कमावता सदस्य आहे त्याची किंवा तिची वैवाहिक स्थिती ही काहीही असो, त्याला वेगळं कुटुंब मानलं जातं. उत्पन्नाच्या आधारावर पर प्रधानमंत्री आवास योजनेसाठी देखील पात्रता निकष आहे. प्रत्येक उत्पन्न श्रेणीसाठी या पात्रतेचे निकष वेगवेगळे असतात. या गृहनिर्माणाचे फायदे घेऊन वेगवेगळे उत्पन्न गट आहेत. त्यामध्ये येतं E W S, L I G, M I G गट वन आणि M I G two. P M A वायचे उद्दिष्ट हे समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना परवडणारी घरे उपलब्ध करून देणे आहे. हे असल्याने प्रधानमंत्री आवास योजनेची पात्रता ही अतिशय विशिष्ट आहे. कठोर P M A Y पात्रता भारतातील गरीब नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यात मदत करते, ज्यांना परवडणाऱ्या घरांची गरज आहे. स्वतःचे घर खरेदी करणे खूप महाग असू शकतं, विशेषतः भारतात. परंतु प्रधानमंत्री आवास योजनेमुळे ई डब्ल्यू एस आणि एल आय जी श्रेणी आता एक खरे एक खरेदी करण्याची योजना करू शकतात. अर्जदाराचे वार्षिक वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयांपर्यंत आणि सहा लाख रुपयांपर्यंत असणं आवश्यक आहे. अर्जदाराला जास्तीत जास्त अडीच अडीच लाखापर्यंत अनुदान मिळू शकतं. व्याज अनुदान हे सहा पॉईंट पाच द टक्के दराने वीस वर्षाच्या कालावधीसाठी दिले जाते. ही सबसिडी फक्त सहा लाख रुपयेपर्यंतच्या कर्जासाठी लागू आहे. त्यापेक्षा जास्त रकमे रकमेचे अनुदान नसलेले दर हे लागू असतील. अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या कर्ज खात्यात आगाऊ जमा केली जाते. हे लक्षात घेता गृहकर्जाचा दर आणि ई एम आय हे लक्षणीयरित्या कमी होतो. तर आता याच याच्यासाठी अर्ज कसा करावा? तर त्यासाठी शहरी किंवा ग्रामीणच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायला लागेल. पुढे त्यावरती उजव्या बाजूला apply P M A Y tab दिसतो, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही सगळे डिटेल्स भरू शकता. एकदा त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळ्या सूचना प्रदर्शित करणाऱ्या एक नवीन विभागात घेऊन जाईल. सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून पुढे जाण्यासाठी क्लिक करू शकता. त्यानंतर पुढील पानावर लाभा लाभासाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे हायलाईट केली जातील. अर्ज सुरू करण्यापूर्वी ती तुमच्याकडे असल्याची खात्री करा पहिला. त्यानंतर जर तुमच्याकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असतील तर अर्ज प्रक्रियेत पुढे जाण्यासाठी पुढे क्लिक करा. वेबसाईट वेबसाईटवर तुम्हाला एक नवीन पेजवरती घेऊन जाईल. त्यामध्ये तुम्ही तुमचे सगळे डिटेल्स भरू शकता.
त्यानंतर विचारलेली माहिती भरल्यानंतर पात्रता तपासणीसाठी बटनावरती क्लिक करून तुम्हाला त्यासाठी एक ओ टी पी जनरेट होईल. त्यानंतर ओ टी पी भरून तुम्ही सबमिट करू शकता. आता यासाठी अर्ज करण्यापूर्वी देखील काही गोष्टी लक्षात ठेवण्या गरजेच्या आहेत. त्यासाठी म्हणजे तुमचे आधार कार्ड हे अनिवार्यच आहे. अर्जदाराने केंद्र किंवा राज्य सरकारकडून कोणतेही आर्थिक सहाय्य घेतलेले नसावे. भारतातील कोणत्याही गृहनिर्माण योजनेअंतर्गत मालमत्तेची सह मालक कुटुंबातील महिला सदस्याची असणे हे आवश्यक आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मालमत्तेचे स्थान परवानगी असलेले शहर शहरे आणि त्यांच्या जवळील नियोजन क्षेत्रांतर्गतच आले पाहिजेत. आता या प्रधानमंत्री आवास योजनेतून कोणते लाभार्थी देखील वगळलेले आहेत, ते कोणते? जर एखाद्या व्यक्तीकडे मोटर वाहन, दुचाकी, तीन चाकी वाहने आणि शेती उपकरणे असतील तर त्या व्यक्तीकडे किसान क्रेडिट कार्ड आहे ज्याची मर्यादा पन्नास हजार रुपयांच्या बरोबरीची किंवा त्याहून अधिक आहेत असे देखील वगळण्यात येतात. ज्या कुटुंबात किमान एक सदस्य सरकारी सेवेत आहे आणि ज्यांचे उत्पन्न दर महिना दहा हजारपेक्षा जास्त आहे असे कोणतेही कुटुंब वगळण्यात येतं. जर एखादी व्यक्ती मालमत्ता कर भरत असेल, तिच्याकडे रेफ्रिजरेटर किंवा लँडलाईन फोन कनेक्शन असेल तरी देखील ते वगळण्यात येऊ शकतात. आता याच्यासाठी पात्रता बघू. जे एम आय जी वन आहे त्यांच्यासाठी जर त्यांचे उत्पन्न सहा ते बारा लाख रुपयापर्यंत असेल तर त्यांना अनुदान हे व्याज हे चार टक्क्यांपर्यंत वीस वर्षाच्या कालावधीसाठी मिळू शकतं. त्यानंतर जर ज्यांचे उत्पन्न बारा ते अठरा लाखच्या मध्ये आहे त्यांना अनुदान व्याज हे तीन टक्केपर्यंत वीस वर्षासाठी मिळू शकतं. अर्जदाराला जास्तीत जास्त अडीच लाखांपर्यंत अनुदान हे दिलं जातं. तर मित्रांनो, ही होती या योजनेबद्दलची माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला हे नक्की कमेंट.